नमस्कार फ्रेंड्स, सुनंदास किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आपल्या चॅनलवर रव्याचे लाडू. पाक वगैरे करायची काही गरज नाही. आपण बघूया साहित्य मी तुम्हाला दाखवत आहे. दोन वाटी रवा घेतलेला आहे, वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो घेतलेला आहे रवा. असं अशी सपाट वाटी भरायची आहे. अशा वेगवेगळ्या दोन वाट्या मी घेतलेल्या आहेत. आणि इथे साखर बघूया, साडेतीनशे ग्रॅम घेतलेली आहे साखर वजनी प्रमाणात. दीड वाटी असं प्रमाण घेतलेलं आहे साखरेचं मी. इथे तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी. चला तर आपण चालू करूया. रवा भाजून घेऊया अगोदर. मीडियम मीडियम म्हणजे एकदम लो गॅसवरच आपल्याला रवा भाजायचा आहे. लो फ्लेमवर गॅस लो फ्लेम गॅसवर रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. मी झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे. रवा एकदम बारीक लागतो आपल्याला, जाडसर रव्याचे लाडू नाही चांगले होत. केलेलं तूप यामध्ये घालून घेत आहे. असं आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट रवा लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. रवा बारीक गॅसवर भाजून घेतल्यानंतर रव्याची म्हणजे जी टेस्ट आहे लाडूची ती खूप छान लागते. सुंदर असा सुगंध यायला लागतो, तेव्हाच गॅस बंद करायचा. इथं आपल्याला पिठी साखर करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. मिक्सरला पिठी साखर बारीक अगोदर करून घ्यायची. रवा असा मी वीस ते पंचवीस मिनिट भाजून घेत आहे. दहा बारा मिनिट अजून भाजून घेणार आहे. थोडासा कलर चेंज व्हायला लागतो. कंप्लीट पंचवीस मिनिट रवा भाजून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा. असं हलवत राहायचं अधूनमधून, नाहीतर मग खाली लागण्याची भीती असते.
छान असा रवा भाजला गेला आहे आपला. यामध्ये मी सुंठ आणि विलायची पावडर टाकत आहे. आता आपण पिठी साखर घालून घेऊया. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मगच मग ही पिठी साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशा गुटुळ्या फोडल्या जाण्यासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही सर्व पिठी साखर मी यामध्ये घालत आहे. राहिलेलं तूप पण यामध्ये एक चमचा जे राहिलं होतं ते मी यामध्ये घालून घेतलं आहे, म्हणजे ते व्यवस्थित असं मिक्स होईल. आता ह्या गुटळ्या फोडल्या जाण्यासाठी, व्यवस्थित असं लाडू बनण्यासाठी आपल्याला हे एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. छान असं मिक्स झालेलं आहे, तरी पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरवून घेऊया. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे.
दोन ते तीन वेळा असं मिक्सरला फिरवून घेऊया.
हे सर्व जे आहे मिश्रण ते मी यामध्ये घालत आहे आणि आपण छान असं मिक्स झालेलं आहे मिश्रण मिक्सरमध्ये. आता व्यवस्थित लाडू बांधले जातील आपले. ज्या साखरेच्या वगैरे गुटुळ्या असतात त्या मिक्स होतात, फुटल्या जातात. आता छान असे बांधले जातील. पहा, व्यवस्थित असे लाडू बांधले जातील. आता घेऊया आपण लाडू बांधायला. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहे. हे बघा, हाताला पण लागत नाही, सुंदर असे मिळून येतात. मैत्रिणींनो, आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. सुंदर असे लाडू बांधून तयार झालेले आहेत. Thank you.